नमस्कार सगळ्यांना.
आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत रक्षाबंधन या कार्यक्रमानिमित्त. माझी ऑल फॅमिली आपण बघू शकता. या ठिकाणी माझी मम्मी आहे, माझे पप्पा, ताई and whole everybody childrens they are available here.
फक्त भावड्या नाहीये.
And हां, एक्सपेक्ट कळलं ना तुम्हाला? हां हां, बावडे सोडून. हां
हा, भावड्या नाही, फक्त भावड्या आज येणार आहे.
हां हां, तात्या तात्या पार नारळापाशी जा, म्हणजे आवाज व्यवस्थित कॅप्चर करता. ये ये पुढे ये.
सगळी दिसायला पाहिजेत की.
हां, नाही नाही, प्रत्येक जण जे बोलतं त्या तोंडावर कॅमेरा ठेवत जा कधीतरी. ना नाकात घाल कॅमेरा, ते जात करत जा. तर आज रक्षाबंधन वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, खूप एन्जॉय केला ऑल फॅमिली. ज्यावेळेस आपण एकत्र येतो त्यावेळेस खूप छान वाटतं आणि खूप बरं वाटतं. आणि त्याच पद्धतीने झालेलं आहे. परवा दिवशी आपल्या सागरचा सुपारीचा कार्यक्रम होणार आहे, तरी जेवढे पण होणार आहे म्हणतोय मी, होणार आहे.
झालेला आहे का होणार आहे? झालेला आहे म्हणलं म्हणून म्हणलं.
तरी सर्वांनी उपस्थित जेवढे तुम्हाला पॉसिबल होईल शुक्रवारी दिनांक तेवीस रोजी, तेवीस तारखे दिवशी, शुक्रवारी दिनांक तेवीस, महिना कुठला आहे, महिना कुठला आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला संपन्न होत आहे.
तेवीस तारखेला महिना होय, महिना ऑगस्ट आहे,
तरी जेवढ्या हा संपन्न हो होत आहे असं म्हणतात, बरोबर आहे.
संपन्न व्हायचं आहे. होय, इकडे या, इकडे बघा, ही सगळी ऑल फॅमिली आहे.
या हां, आणि this is my childhood come हां,
हा दाजी ही सगळी सगळी इकडे या, इकडे इकडे या सगळी. चला
हे का लाल झाली इतकी?
this is
चला चला, निम्मी अर्धी इकडे तिकडे येतं अजून.
my big brother's little girl
इथं ही
Little, I am little.
little yeah you little
ही ही माझी एवढीशी चिमणी, एवढूस पिल्लू, एवढीशीच होती. इतकी मोठी कधी झाली, लग्नाला कधी आली कसं कळलंच नाही.
and हां, आणि अँड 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 आणि एक एक मोर इम्पॉर्टंट गोष्ट, you you tell
आता ह्या पण तसंच
नाही, माझं
you are very tired. More important गोष्ट अशी आहे की सगळ्यांच्या मनामध्ये एक गैरसमज असा झालेला आहे की लगेच लग्न करायचं. लगेच लग्न नाही करायचं मित्रांनो, आताच लग्न नाही करायचं. लग्न करायचं आहे आपल्याला चार वर्ष,
बारावी झाल्याच्या नंतर चार वर्षांनी नाही, चार महिन्यांनी म्हण,
चार महिने नाही, चार महिने नाही, चार महिने नसतं का,
चार चार वर्ष नाही नाही चार वर्ष
चार वर्षांनी असतं होय मग.
वर्षभर अजून
नाही, चार वर्षाने करायचं साखरपुडा करायचा आता.
म्हातारपणी लग्न. आता आता उद्या सुपारी करू, पुढच्या वर्षी साखरपुडा, नंतर एंगेजमेंट, नंतर हळद, नंतर लगीन,
अरे एंगेजमेंट आणि साखरपुडा एकच असतो.
असं आहे का? बरं ठीक आहे.
मग तवर चार वर्ष होत्या तवर ते वयात येतोय.
काय ते पाळण्यात खेळतोय का आता?
माव येतोय पिलू, माव येतोय येतोय, चल चल चल, राहू दे चप्पल या.
काहीतरीच आपण बोलता. अनएक्सेप्टेड ही गोष्ट झालेली आहे मित्रांनो. I can't believe it की बोल इंग्लिश मध्ये थोडं.
झोप लागली.
जा ना बाळा आतमध्ये जा.
तिला आल्यापासून इंग्लिश येते.
एकदा रानात फिरून आली, एकदा उन्हात आता झोपून दे मला.
जा आतमध्ये जाऊन झोपतो, जा जा.
आय उठाय आता, इतकी मोठी झाली की कवर मांडीवर बसती.
You go you go you go, आज जा म्हणलंय.
हा? आज जा नाही म्हणलं, अ, या की. इकडं दाजी पण आहे, तर सगळे सगळे आज जमा झालेत, फक्त भावडन प्रियंकाच नाही ते इथं. आणि
आणि आपा दोन शब्द बोलतील या ठिकाणी मित्रांनो. विषय चेष्टेचा नाही किंवा विषय लय लाईटली नाही, विषय खूप हार्डली आहे. लग्न म्हणजे it is not joke, life to life प्रश्न आहे दोन लाईफचा. जेवढं इंग्लिश येतं तेवढंच मी बोलत असतो. एखादा नाही जुळला की मी मराठीकडे वळतो.
आपली मराठी जिंदाबाद.
हां, आपल्या लाईकनुसार इंग्लिश बोलाय. विषय असा झाला आहे, माझ्या भावाची ती पोरगी आली कर्नाटकवरून, बेळगाव. अशी इंग्लिश बोलते फाडा फाडा फाडा, मला येडं करून टाकलं. त्यामुळे मला मी इंग्लिशमध्ये बोलायला लागलो. ती संग मान्य केली इंग्लिशमध्ये, मी ह्यांच्या संग इंग्लिशमध्ये बोलतो या.
हो. माझं घेतलाय.
हा असं झालं तर ठीक आहे सागर, चला गाडी काढा, चला जाऊ का आम्ही?
कार्तिकीने. कार्तिकी आपल्या मावला दे.
सागर स्वीटी इथं आहेत. तर यांनी काय हे कपडे कपडे काय घालायला लावले तू?
अगं काय हिता हिता चार वेळा दाजी हिथं हिथं सगळे
कुठं न्यायचं यांना?
कुठं नाही न्यायचं. त्यांची एक छोटीशी मी मुलाखत घेतली मगाशी.
कोण आला तर
असो
तरी म्हणलं सगळी रानात तिकडं काय करतात, सगळीच होती तिकडं.
करून टाका डायरेक्ट आता हो.
सागर आपला घे हम्म.
आई ना आम्हीच घरी होतो, पूजा आई मी मीनाक्षी वहिनी आम्हीच.
धर मोबाईल धर.
तर आता या ठिकाणी पांडू तात्या आणि सागर हे चालले तर जेऊरला पोपळसला गावाकडं आहे आपण बरोबर जाऊन येतो म्हणले.
हा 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 कुठं चाललोय? हम्म. आईचं काय म्हणणं आहे सांग,
आणि
कसं कसंच काय
लग्नाबद्दल काय म्हणणं आहे?
आता तुम्ही सगळे तयार झाल्या म्हणजे मी काय म्हणायचं?
तू काय म्हणू पण नको.
म्हणजे तू तयार नाही काय?
मोकार, हा हा मोकार उगा घोटाळा करशील.
नाही
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही, एवढ्या दिवस सागर आपल्यापाशी लहानपणापासून होता.
आपा लहानपणापासून नाही, आता तीन वर्ष झालं आपल्यापासून.
हा, मी म्हणतो दोन वर्षे असून दे,
तीन चार वर्ष झालं.
हा
पण ते आपल्यापाशी आहे, त्याचा स्वभाव कसा आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
मी हिचा कॅमेरात बघा, वर वर बाहुल्यावर वर बघताय माणसं म्हणताल काय झालं.
ती वर बाहुल्या म्हणावं पप्यावली नाही नाही, ही चांगलं आहे हा.
ए पिलू,
हा पप्पाने हेडिओ बघितल्या नाही हो तुमच्या व्याजाने पैसे लावायचे तुम्हाला.
चांगली गोष्ट. का?
नाही डायरेक्ट तीस रुपये टाक्याने म्हणायचं. हा तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही, माझं म्हणणं सगळ्यांना सांगितलेलं आहे.
सर तुझं तुझ तुझ लय उतावळे या. तुमचं काय, तुम्ही काय कशात पण राजे दाजी दाजी काय मेन बॉस आहे तर दाजी काय नाही, कधी पण बरंच असतं. दाजी कधी वाईट म्हणतच नाही. मांजर लय बाहेर भांडी चाटा गेले काय रे काय?
तिथली पेटी कुठे गेली
पेटी घरात ठेवली.
हा
हा ठेवली आम्ही तिकडं होतो ना मध्ये चार आठ दिवस, कोणी नेलं तर त्याच्यामुळं घरात ठेवली.
का?
अगं पंचवीस किलोची पेटी आहे तुम्ही, पंचवीस किलो म्हणजे साधं वाटलं. मी लोखंडीच राय गेलो, एकशे ऐंशी रुपये किलो आहे लोखंड. हा पेटी नेली तर लाख रुपयाचं नुकसान झालं दाजी. तुम्ही पेटी ठेवा जरा, बांधून ठेवा कुलूप बिलूप लावून. मी काय म्हणतो, एल्डिंग करून ठेवता का भितडाला?
ए गप्प आहे.
का बरं ठीक आहे, धर हे तुझा ब्लॉग तुझा कंप्लीट कर.
धर धर की मोबाईल.
तर चला असू दे, आता इथं आई आहेत, आपा आहेत, ही पण चालले पोपळजला आपल्या गावाकड. आई मला म्हणते चल तुला यायचं का, कारण आई जाणार आहे कोंडीजाला आजी अण्णाकड मामांकड राखी बांधण्यासाठी.
वहिनी जाऊ का? I will go सहा वाजता
पण मी जाऊन जमणार नाही, कारण आहे ना इथं सगळी आहेत, त्याच्यामुळं मला जाऊन जमणार नाही.
because my friend is meet me it's a long time, so I meet they पुढे सांग की काय काय ना
मी नंतर जाईन मामाकड आणि सागरच्या गावाकड पण. तर काय म्हणते मग अजून
पांडुर लगेच यायचं माघारी की त्याच्या एका गाडीत माघारी लगेच.
कोण मी वय?
हा
अगं नाही ग, तसं जमतं.
शंभू
सगळे लेकरं बाळ इथं, वहिनी इथं, पूजा इथं, पण हा हाय तर येतं, पण तसं असतं का?
हा की पूजा आहेत, मीनाक्षी आहे, दोघी आहेत ना
my friend
हा त्या त्या दोघी मस्त अजून त्यांच्याबरोबर चौघी जण असू दे, प्रियंका असू दे, कोमल वहिनी असू दे, पण मी असण्याला आणि त्या असण्याला फरकच आहे का नाही?
तुझ्या माघारी.
इथं धर पिलो मोबाईल.
तुला कुठं तिथं राहायचंय, लगेच माघारी फिरायचंय.
हा हा राहायचं नाही, पण तसा फरकच आहे का नाही सांग बरं.
फरक तर आहेच म्हणा, पण आता काय केलंय, खाल्लंय, झालंय निवांत सगळं.
हा आणि मग त्यापेक्षा नाही नाही नंतर ना निवांत आम्ही दोघं जण जातो, सागरच्या पण घरी जातो आणि कोंडीजाला पण जातो, दादांची पण गाठ घेतो, कारण मला दादांकडे पण जायचंय गाठ घ्यायला. केशव ही सगळी येऊन गेली, आता उद्या केशव मी ना आपलं सॉरी कोमल वहिनींना, पिल्याला आणि काकींना घेऊन येणार आहे इथं माझ्याकड, पण दादा नाही इथे येणार, त्याच्यामुळे मी जाणार आहे दादांची गाठ भेट घ्यायला. ते तशीच अण्णाची पण गाठ घ्यायची, आजीची गाठ घ्यायची, आणि सागरचं पण घर तिथंच आहे, म्हणजे जोरवाडीत असं जाता जाता तर त्यांच्या पण घरनं जायचं, आकांची गाठ घ्यायची. आका म्हणजे सागरची मम्मी. तर आपा मोबाईल आपण व्हिडिओ चालू केलाय, चला असू द्या. इकडं ना कोण कोण आहे मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला तर माहिती आहे सगळं आपलं घर गच्च भरलेलं आहे. आणि बाप्पा सकाळीच गेला पोपळजला आणि केशव तर काय कालच गेलता. तर आता सध्या इथं ना ही बसली आहे बघा. हिला काय झालं बाबू, कणकणी आले थोडीशी, त्याच्यामुळे कुचमून बसली गुड्या. इथं हाय छकुली. आणि इकडे ह्यांचं काय चाललंय इकडे बघा, बघितलं का? इथं पूजा बसली, पिवड्या बसली आणि आपण येताना आय तात्या चाकू आहे की दुसरं
घासायला टाक.
घासायला टाकलेत का? वहिनी बनवतेत बघा भाकरी. तुम्ही माणसानं वहिनीला भाकरी बनवायला लावलेत. मी आताच उठली, स्वयंपाक करून सगळं तिथंच होती सकाळपासून हे बघा. त्याच्यामुळं आता वहिनी म्हणल्या तुम्ही थांबा ताई जरा हवेला जावा, मी भाकरी करते. मग वहिनी परत भाकरीला बसलेत. आता दुपारचे अडीच वाजले तर आमचं सकाळपासून स्वयंपाकच चालला. ही झालं की ती, ते झालं की ते चालूच आहे बघा. आणि इकडे खातंय या काय मोसमी खातंय, तशी खातेत का? हा तशी का खातोय?
तुझे सोनायचं नेट नको.
ते डोळ्यात पिळायची, डोळ्यात स्वच्छ होते तर डोळं, अशी उलटी उलटी करून उलटी करून.
दे बाळा मोबाईल.
पिवड्या दे मला, मला दे. अरे त्याचं टाकायला तर काढा रे तात्या, थांब मी तुला नीट व्यवस्थित काढून देते.
नाही मी तिला काढून देतो.
घ्या, तिला अर्ध्यातनच कापतात आणि अर्ध्यातनं तशीच ही करून खात्यात.
चल सागर.
तर चला असू दे, आता हे चालली निघाली तर आईला लावते दादांसाठी. काल केशवपशी राखी द्यायची राहून गेली, आईपशी आपापशी राखी देते दादांसाठी.
ए माझा मोबाईल नाही.
आणि मग पुरी तर काय कार्तिकी छकुली इथंच आहे दोघी पण बघा. त्याच्यामुळं वहिनी नाही तर काकी कोणी तर राखी बांधते, नाही तर मी राखी बांधून काय विषय नाही. तर चला आता व्हिडिओला मला वाटतं इथंच एंड करावं, कारण सगळी बाहेर इथं जाय जायचंय आईला ह्यांना सगळ्यांना. चला अजून एकदा बाहेर यांना बघू आपण. आणि
तिथं आपण जिथं ठेवतो ना चावी तिकाल्या बाजूला ठेवतो, तिथं त्याला बाजूला करून ठेवूया. बारक्या चिरड्या टाकल्या त्या चिरड्या खाली.
चावी घेतली का आपण? मागच्या वेळेस, पोपळच्या घराची चावी इथंच ठेवली होती, इथंच होती चावी किती दिवस.
ठीक आहे, आता चाललंय तो बारामतीला.
सांगतोय आपण परवा दिवशी यायचोय.
आम्ही काय जाणार
गाडी काढली सागरने, तात्या चाललाय. आई तू गाडीत जाणार आहे?
नाही नाही नाही,
हा?
ए कोंडी त्याला सहा वाजता येणार आहे मी, सहा वाजता.
आपण गाडी. तू कवा काय ना मग
ते पोत ठीक काय टाकायचं टाक.
ते मामीला म्हणायचं मी कशी टाकायची
म्हणजे हे पण चा कोंडीच्याला जाणार आहे तात्या, म्हणजे
त्यातलं
चल चल.
मीच राहते असं.
काय गबाळ लय असलं कमी कर की इथं होय का?
तुम्हाला जायचं का हो?
नाही नाही, चल चल,
हा, जावा की या जाऊन
नाही नाही,
मला मध्यंतरी
जायचं असलं तर.
त्या डिगीत
ए
काय इथं तरी काय करायचं ते, आम्ही हाय तर सगळी, या जाऊन जायचं असलं तर.
गबाळ असलं तर कमी कर की त्याच्यात.
भैया हाय, तू नाही ना जाणार तुला?
मग ते सहा वाजता यायचं आपण अं,
जावा जायचं असलं तर हाय गाडीत काय या जाऊन फिरून का मामा मामीकडे जाऊन सांगून आजीला सांगा जमलं तर या म्हणा शुक्रवारी, नाही तर मामा मामी तर येणार.
थांबा झोपती.
हा कुंडजाला सगळीकडे जाणार आहे या, जावा मग. हा घरी पण जाते आणि जावा मग.
गाडी जावा जाऊ.
तर चला असू द्या, बदलली कपडे बदलून आली.
ए चल रस्त्या पत्र सवर
अ, यायचं काय तुला?
हा, जायचं का तुला?
यायचं काय थोडी ज्याला?
ए सवर घे.
हा जावा जायचं असलं तर जा, पप्पा पण हाय तर.
ए वाट पत्र जा गाडी, मी आलो गाडी.
नाही नाही, मी चलत जाते, मी ते चलत चलत येईल
थांबा थांबा म्हणा, थांबा एक मिनिट, एक
अगं वाट
मी.
एक मिनिट निर्णय होतो या.
पतवर
चला व्हिडिओ इथं चेंज करते आणि ह्यांचं बघू काय होतंय ते.
सिटीला कशाला? मी जातो मग.
हा हा तर दाजी पण जायला लागले तर आणि हाय तेवढीच घरी.
रस्त्या पतवर म्हणतोय तुला.
तर चला व्हिडिओला इथे सेंड करते. कसं वाटतं तुम्हाला सगळ्यांचं बोलणं नक्की सांगा. बाय.
सुपारी खायचं
सुपारी आली, सुपारी आणले नाही.
काय काय हो ए काय त्या कुत्र्यावर.
त्यांना काय दिलं? त्यांना सुपारी दिली.